आता आगामी निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आगामी नगर परिषद नगरपंचायतच्या ज्या निवडणुका आता लवकरच पार पाडतील तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे नमस्कार मी त्याचं शहर अध्यक्ष ॲडव्होकेट भाऊसाहेब मोरे आमचं आता क आमचा जो पक्ष आहे शरद पवार गटा आमचा जो पक्ष आहे पार्टी आहे आमची महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे ताकद आहे पण शहरामध्ये देखील आमची ताकद चांगल्या प्रकारची आहे राष्ट्रवादी काँग्रेसचीच या नगर महानगरपालिकेवर सत्ता होती बरेच वर्ष होती आणि आत्ता ह्या विभाजनामुळे हे सगळे प्रकार निर्माण झालेले आहेत तरी देखील आमचा जे आमचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस सगळे पवार या पक्षातर्फे आम्ही नगर परिषदेमध्ये जवळजवळ जितक्या एकवीस सीट आहेत किंवा बावीस सीट आहे आणि नगराची सीट आहेत आमचे पक्षतर्फे तर आम्हाला सांगितलं तुम्ही सर्व सीट उभ्या करा सर्व सीट लढा किंवा महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपल्याला कशाप्रकारे आपला जिथनं जिथनं आमच्या पक्षाला योग्य प्रकारे न्याय मिळेल त्या पद्धतीने काम करण्याची आमची तयारी आहे महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष आणि काँग्रेस आणि आम्ही आणि शेका पक्ष असेल किंवा इतर पक्ष असतील लहान मोठे पक्ष असतील ते देखील आमच्यामध्ये आहेत अशा प्रकारे आमची सी पी एम सी पी आय देखील आमच्यामध्ये आहेत तर सर्वांनी मिळून महाविकास आघाडीच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे काम करावं आणि महानगरपालिकेवर किंवा परिषदेंवर ज्या आहेत नगरपरिषद निवडणुका आता त्याच्यामध्ये आम्ही सर्वांनी मिळून एकत्र येऊन काम करावं अशी पक्षाची पक्ष धोरण आहे पण तरी देखील कधत नगर प नगरपरिषदेमध्ये ज्या का एक सीटची दोन सीट आहे त्याच्यामध्ये आम्हाला योग्य वाटा मिळावा आणि त्या वाट्यामधनं आमचं देखील पक्षाचं खातं उघडावं अशा प्रकारचं आमचं नियोजन आहे या नियोजनानुसार आमचे शहरामधली कमिटी जी आहे चांगल्या प्रकारे काम करत आहे प्रत्येक वॉर्डमध्ये आमची चांगल्या प्रकारे बांधणी झालेली आहे तरी देखील योग्य पद्धतीने जो काय आम्हाला वाटा आहे तो आमचा आम्हाला मिळाला तर आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून व्यवस्थितरित्या चांगल्या प्रकारे सर्व प्रकारे सीट निवडून आणणार अशा अशा प्रकारची मी अपेक्षा करतो जर महाविकास आघाडीसोबत जर तुमची युती झाली नाही तर तुम्ही कशा पद्धतीने नाही महाविकास आघाडी बरोबरची युती ही आमची ऑलरेडी ठरलेली आहे साहेब उद्धव साहेब ठाकरे आणि बाकी काँग्रेसची जी लोकं आहे ती सर्व मिळून एकत्रपणे काम करत आहेत छोटे मोठे पक्ष शेतकरी कामगार पक्ष आहेत इतर पक्ष आहेत शेतकरी पक्ष कामगार पक्ष देखील चांगल्या प्रकारे आपल्या इकडे कार्यकर्ते आहेत काँग्रेसचे कार्यकर्ते चांगल्या प्रकारे आहेत जी शिवसेना आहे आमची उद्धव ठाकरे साहेबांची त्यांचे देखील चांगले मोठे कार्यकर्ते आहेत त्यामुळे तो काही प्रश्न येणार नाही आहे त्यामुळे आमची जी ही अखंड युती आघाडी आहे त्या आघाडीच्या माध्यमातून आम्ही काम करणार आहोत आणि कर्जतचं कुठलं विकासाचं ध्येय तुम्ही पुढे जे करणार कर्जतमध्ये काय झाले माहिती आहे का कर्जतमध्ये जो तो उठतो तो, तो समित्या काढतो आणि त्या समितीच्या माध्यमातून कामं करतोय जो तो म्हणतो हे काम झालं तिथे कुठे चार फाट्यामध्ये सिग्नल बसला ते पण म्हणतात आम्हीच केलं जो काय जे का त्यांच्याकडे त्यांनीच केलं त्यामुळे तो काय आहे त्याच्याबद्दल काय मला बोलायचं नाही आणि कर्जतच्या विकासाचा मुद्दा राहिला तर कर्जतमध्ये जे पाण्याचे प्रश्न आहेत लाईटचे प्रश्न आहेत आता मागे आम्ही देखील या जो ट्रॅफिक समस्या होती त्याबद्दल आम्ही देखील आंदोलन केले होते आम्ही डेक्कन जीव माध्यमातून आम्ही आंदोलन केले होते तरी देखील आम्ही आमची आमची सत्ता समजा नगरपालिकेवर आली लोकांना स्वच्छ पाणी चोवीस लाईटची लाईटची ज्या समस्या आहेत त्या देखील आम्ही कमी करण्याचा प्रयत्न करू रस्त्यावर जी गर्दी होते त्या देखील आम्ही प प्रयत्न करू सरकारी दवाखान्यामध्ये जो काय अनागुंदी कारभार चालला आहे त्याच्यामध्ये देखील आम्ही हस्तक्षेप करू आणि तो चांगल्या प्रकारे करावा किंवा आमच्या नागरिकांना चांगल्या प्रकारे सुविधा मिळाव्यात असे अशा प्रकारचे नियोजन करू त्याच पद्धतीने आम्ही जो काही कचरा जो काही डंपिंग ग्राउंडचा कचरा कि कि आहे किंवा इतर कचरा बाजारपेठेमध्ये किंवा रस्त्यावर पडलेला असतो त्याचं नियोजन कशाप्रकारे करता येईल ते देखील आमच्या मनामध्ये आहे आम्ही अशा प्रकारे सर्वांनी म्हणजे महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही असं ठरवलं आहे की कर्ज चांगल्या प्रकारे कर्जत आणि सुंदर कर्ज अशा प्रकारचं कर्जत व्हावं ही आमची एक अपेक्षा आहे पण कर्जतची आता काही समस्यांचा महाड डोंगर आहे की बाबा रस्त्याला खड्डे पडलेत सगळीकडे नियोजन नाही आहे ते कुठलं डंपिंग ग्राउंडचं प्रश्न आहेच आहे फक्त ते ट्रॅफिक जो आहे त्याही समस्या आहे आता ते ट्रॅफिकची समस्या जी आहे ती हातगाडी किंवा त्या लोकांना किंवा इतर लोकांना किंवा गा रिक्षावाल्यांना तुम्ही असं तर नाही करू शकत की बाबा तुम्ही आता इथं निघूनच जा किंवा थांबूच नका इथं लावू ना, ना, ना गाडी असं तो होणार नाही तर तुम्ही नियोजन केलं पाहिजे ज्या काय पार्किंगच्या समस्या ज्या काय जागा आपल्या अलोट झालेल्या आहेत नगर परिषदेमध्ये त्या जागेवर पार्किंग चांगल्या प्रकारची पार्किंग उपलब्ध उपलब्ध करून दिली पाहिजे बांधकाम केलं पाहिजे पार्किंगचं तळ झाला वरचा मजला झाला टू व्हीलर फोर व्हीलर अशा प्रकारच्या पार्क पार्किंगचं नियोजन केलं पाहिजे फक्त आमच्या महाविकास आघाडी गाडीच्या माध्यमातून किंवा राष्ट्रवादी काँग्रेस जगत पवार पक्षातर्फे आम्ही असं म्हणतो की भाजी भाजीचं भाजी मंडई आहे किंवा एखादी भाजी मंडई असे मुंबईसारख्या ठिकाणी किंवा पंधरासारख्या ठिकाणी भाजीची गाड्यांची व्यवस्था किंवा व्यव त्यांच्याला त्यांच्या त्यांच्या ज्या म्हणजे गाड्या लागतात मग ज्या काय त्यांची भाजीची मंडळी मंडळी तयार चालू केली पाहिजे तुमचं प्रत्येकाला एक सांगितलं पाहिजे बाबा तुम्ही बिल्लेधारक आहात किंवा तुम्ही इतर लोक आहात तुम्ही येऊन प्रत्यक्ष तिथं तिथे भाजी लावा त्या ठिकाणी योग्य जागा तुम्हाला उपलब्ध करून दिली पाहिजे असं आमचं नियोजन आहे त्याचप्रमाणे रिक्षावर रिक्षाचं जो नियोजन आहे किंवा गाड्यांचे नियोजन आहे आता मी डेक्कन जिमखाना टक्केजिमखान्यामध्ये मागे आम्ही पण आंदोलन केलं होतं ना मी आम्ही असा विचार केला की बाबा ही जी लोकं गाड्या जातो ही जगली आपलीच लोकं आहेत ही जी रिक्षावाली आहेत किंवा ही जी मोठी मोठ्या गाड्या लागतात ते आपलीच लोक आहेत त्यांचं नियोजन कसं केलं पाहिजे त्याच्यासाठी एक व्यवस्था केली पाहिजे त्याची पार्किंगची प्रश्न सोडवला पाहिजे रिक्षावाले जे आहेत ते रिक्षावाल्यांना पार्किंग उपलब्ध करून दिली पाहिजे आता मा माझ्या इथे पार्किंग आहेत किंवा इतर ठिकाणी पार्किंग आहे तिथे त्या गाड्यांची संख्या वाढवली पाहिजे या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत लोकांना लोकही आपल्यासाठी असतं आपण हे कसं असतं मा मगाट मा माणूस हा समाजशील प्राणी आहे समाजात जगणं वागणं राहणं हे सगळ्या गोष्टी करत असतो आपण त्यांना बरोबर घेऊन किंवा इतर लोकांना सगळ्यांना बरोबर घेऊनच काम करणं हेच महत्त्वाचं गोष्ट आहे कोणाला चुकीच्या पद्धतीने सांगणं किंवा चुकीच्या त्यांच्यावर केस करणं किंवा त्याच्या त्यांच्या वगैरे फाईन लावणं हे काही आमच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातलं काम नाही आहे आम्ही त्यांची चांगल्या प्रकारे व्यवस्था करून देण्याचं नियोजन देखील आम्ही दोघं लग्न लग्न करू आम्ही सगळं ठरवलेलं आहे कशाप्रकारे काम केलं पाहिजे त्यामुळे तो एक प्रश्न आम्ही निकाली तिथनं काढू शकतो